दत्ताभाऊ सिरसाट यांना शिर्डीत साई कृषी मित्र पुरस्कार प्रदान. शिर्डी, रविवार सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारत मातेच्या कणखर मातीत जन्मलेल्या राष्ट्रवीराच्या कार्यकर्तृत्वाचा सोहळा साईबाबाच्या नगरीत विलोभनीय सन्मान सोहळा शिर्डी येथील नऊ कॉईनच्या भव्य सभागृहात थाटामाटात संपन्न झाला. यावेळी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे दक्षिण बुलडाणा जिल्हा संघटक दत्ताभाऊ सिरसाट यांना माननीय भाऊसाहेब वाकचौरे खासदार शिर्डी, सुप्रसिद्ध समाज सेविका नवी मुंबई, मोनिका पीटर डाटास प्रवरा ग्रामीण शिक्षण सोसायटी प्रवरानगर संचालक गणपतराव शिंदे पाटील, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र गुंजाळ, समृद्धी पब्लिकेशन सिंधुदुर्ग संचालक प्रा डॉ बी. एन. खरात यांच्या हस्ते फेटा बांधून प्रशस्तीपत्र व सुवर्ण अक्षरातील आकर्षक ट्रॉफी सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आली. मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर साठी जावेद शहा, बुलढाणा तालुका प्रतिनिधी.
सिरसाट, सहाय्यक विभाग सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण विभाग, अशासकीय सदस्य म्हणून कार्यरत आहे. दत्ताभाऊ सिरसाट यांच्या ठिकाणी सन्मान.
खाली वाका ना.
भाऊ सिरसाट, सामाजिक अंधश्रद्धा सहाय्यक विभाग सहाय्यक आयुक्त समाज कल्याण आणि जनजा जनता जादूटोणा विरोधी कायद्याची जनजागृती करण्याचं काम ते करत आहेत. त्यांचा सन्मान या निमित्तानं होतो. त्यानंतर माधव दिगंबर राऊत, माधव दिगंबर राऊत, माधव दिगंबर राऊत. सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये माधव साहेबांचं काम मोलाचं आहे आणि ते प्रत्येक वेळी आपल्या या कार्यातून लोकांना प्रेरित करत असतात आणि विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती शिक्षणाची निर्माण करत असतात आणि हे विद्यार्थी घडतात, त्यामध्ये प्रेरणा असते ती माधव साहेबांची आणि या निमित्तानं म्हणून त्यांना आपण सन्मानित करतो.